नमस्कार, मी authorauthorSangieta Devkar आणि मग माझी एक दीर्घकथा सप्तपदी सात जन्मोजन्मीची याचं वाचन करत होते. आतापर्यंत याचे 16 भाग आपण ऐकलेले आहेत आणि आज ऐकूयात याचा भाग 17वा. तर विक्रांत, मल्हार आणि संयोगिता यांची ही कथा आहे, ज्याच्यामध्ये संयोगिताची मेमरी लॉस झालेली आहे आणि ती विक्रांतच्या घरी आत्ता सध्या राहायला आलेली आहे. त्यामुळे तिला थोडं थोडं का होईना तिची मेमरी परत येत आहे. इथंपर्यंत आपण आलो होतो आणि मल्हारबद्दल म्हणजे वर्तमान काळामध्ये एक घटना घडली असते की मल्हारने तिला त्रास दिलेला असतो, तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला असतो. त्यामुळे संयोगिता विक्रांतसोबत आलेली असते आणि विक्रांत तिला मल्हारबद्दल पोलीस कंप्लेंट देण्यासंबंधी विराजशी बोलण्यासाठी सांगत असतो. इथपर्यंत आपण ही कथा ऐकलेली आहे. आता पुढचा भाग ऐकूयात, भाग 17वा. कथेचं शीर्षक आहे सप्तपदी. आतापर्यंत मल्हारने तिला फक्त यूज तर केले होते, सतत डॉमिनेट केले होते. त्याला फक्त तिचे शरीर हवे असायचे. याला खरंच प्रेम म्हणतात का? मी सगळं माहीत असूनही का डोळेझाक करत आहे? तिला ही संयोगिता विचार करत होती असं. तिला असं चिंताग्रस्त पाहून विक्रांत म्हणाला, मिस संयोगिता, आपण त्याला काही लगेचच मोठी शिक्षा नाही देणार आहोत. माझा फ्रेंड विराज तो त्याच्या पद्धतीने मल्हारला सरळ करेल. तुम्ही काळजी करू नका, ओके? विक्रांत म्हणाला. नाही सर, मल्हारला शिक्षा व्हायलाच हवी. त्याने माझ्यावर हात टाकला, मला मारहाणी केली. मी जर आता गप्प बसले तर तो पुन्हा दुसऱ्या कोणा मुलीसोबतही असंच वागेल, संयोगिता म्हणाली. गुड मिस संयोगिता, खूप छान निर्णय घेतलात तुम्ही, विक्रांत म्हणाला. थोड्या वेळात विराजही आला. विराजने त्याची संयोगितासोबत ओळख करून दिली. विराजने नाश्ता केला. आपण माझ्या रूममध्ये जाऊन बोलूया, विक्रांत विराज आणि संयोगिताकडे बघत म्हणाला. तसे ते तिघे त्याच्या रूममध्ये आले. ती एक प्रशस्त मोठी अशी बेडरूम होती. एका बाजूला डबल बेड आणि त्याच्या शेजारी सोफा आणि 2 चेअर होत्या. छोटा टिपॉही होता. बेडरूमला लागून छान अशी गॅलरी होती. तिथे खूप सारे प्लांट्सही लावले होते. विक्रांत आणि विराज सोफ्यावर बसले. संयू त्याच्यासमोर चेअरवर बसले. मी संयोगिता, बोला, तुम्हाला काय सांगायचं होते? विराज म्हणाला. तिने मल्हारसोबत तिचे रिलेशन आणि काल जे घडलं ते सगळं विराजला सांगितले. मी संयोगिता, तुम्हाला वाटते का की मल्हार तुम्हाला पुन्हा त्रास देईल? विराजने विचारले. हो सर, आता तर मी आमची एंगेजमेंट मोडली आणि त्याला लग्नाला नकार दिला तर तो मला नक्कीच त्रास देईल अशी मला भीती वाटते, संयोगिताला म्हणाली. ओके, don't वरी, मी माझ्या पद्धतीने त्याला हँडल करतो, विराज म्हणाला. विक्रांत सर, प्लीज तुम्ही मला माझ्या घरी सोडाल का? आई वाट पाहत असेल, संयोगिता त्याला म्हणाली. हो चला म्हणत विक्रांत उठला. ते तिघेही बाहेर आले. मिस संयोगिता, तुम्ही माझ्या कारमध्ये बसा, मी आलोच, विक्रांत तिला म्हणाला. मग संयू त्याच्या कारकडे गेली. विक्रांत, मी त्या मल्हारला माझ्या पद्धतीने समजून सांगतो. एकदम काही ॲक्शन आपण नाही घेऊ शकत, कारण आपल्याकडे त्याच्याविरुद्ध पुरावा नाही आहे. ऐकला तर ठीक, नाहीतर बघू मग काय करायचे, विराज असं विक्रांतला म्हणाला. ओके विराज, तुला पटते तसे कर. Vicky, you really love Sanyogita? विराजने हसत त्याला विचारले. विक्रांत हसत बोलला, सो मच.
वाह, छान आहे तुझी चॉईस विकी, गो अहेड, विराज त्याला हात मिळवत म्हणाला. संयू कारमध्ये बसली होती. विक्रांतही आला. त्याने कार स्टार्ट केली आणि रेडी होई. खूप मस्त असे गाणं लागलं होते. मेरी दुनिया है तुझमें कहीं, तेरे बिन मैं क्या कुछ भी नहीं, हे गाणं लागलं होतं. आणि विक्रांत अधूनमधून हे गाणं ऐकत संयूकडे बघत होता. खूप सुंदर दिसत होती. त्याला बघून स्माईलही देत होती. संयूचे घर आले तसे ती कारमधून उतरली. Thank you so much sir, ते म्हणाले. आभार नका मानू, मी इतके काही केलेले नाही आहे, ओके? आणि काही मदत लागली तर नक्की मला सांगा. अजून एक, त्या मल्हारला घाबरण्याची काहीही गरज नाही आहे, मी त्याचा बंदोबस्त केला आहे, विक्रांत तिला म्हणाला. ओके सर, आता मी तुम्हाला घरी नाही बोलू शकत कारण मी फ्रेंडकडे राहते आहे असं आईला सांगितलं होते काल. सो पुन्हा बोलवेन तेव्हा नक्की या, संयोगिता म्हणाले. चालेल, तुम्ही काही मनाला लावून घेऊ नका, मी समजू शकतो, विक्रांत म्हणाला. तिला सोडून तो ऑफिसला आला. पण आज कामात त्याचं लक्ष लागत नव्हते. संयूचा चेहरा सतत नजरेसमोर येत होता आणि इकडे संयूलाही विक्रांतची आठवण येत होती. त्याची पर्सनॅलिटी एकदम जबरदस्त होती. कोणीही मुलगी सहज त्याच्या प्रेमात पडू शकत होती. संयू घरात आली. संयू, कुठे होती तू? आल्या आल्या आईने तिला विचारले. अगं मैत्रिणीकडे होते, कालच सांगितले ना तुला, रात्र फार झाली होती म्हणून त्याच्याकडेच थांबले. मैत्रिणीकडे की मल्हारकडे? आई, मल्हारला भेटून मैत्रिणीकडे गेले होते, संयू म्हणाले. खोटं बोलतेस तू संयू, मला मल्हारने कॉल करून सांगितले की तू त्याच्यासोबत भांडण करून कोणा मित्रासोबत निघून गेली, तुझी एंगेजमेंट झाली, असं वागणं तुला शोभते का? आई म्हणाली. आई, मल्हारने तुला सांगितले आणि तू विश्वास ठेवलास? संयूने विचारले. का नको ठेवू? अगं मल्हार तुझा होणारा नवरा आहे संयू, आई म्हणाली. नाही आई, मला त्याच्यासोबत लग्न नाही करायचं आहे. संयू, काही काय बोलतेस, असं लग्न मोडलेल्या मुलीशी कोणी लग्नाला तयार होत नाही, आई म्हणाली. आई, तो मल्हार खूप नालायक निघाला गं, काल त्याने माझा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला आणि हातसुद्धा उचलला, असं बोलून संयू रडू लागली. संयू, खरं बोलते तू, मल्हार असा वागला? आईने विचारले. हो आई. मग संयूने काल जे घडलं ते सगळं आईला सांगितलं. आई, तो मल्हार खूप नालायक निघाला गं. <clears throat> मल्हार कसा आहे, तिच्याशी कसा वागतो हेही तिला सांगितले. ते विक्रांत भले म्हणायचे. संयू, त्यांनी तुझी मदत केली, त्यांना घरी बोलवायचे होतेस ना? आई म्हणाली. हो आई, विक्रांत खूप चांगले आहेत, वेळोवेळी ते माझ्या मदतीला धावून आले. मी तुला सांगून मग त्यांना घरी बोलवणार होते. संयू, तू आज रात्रीच विक्रांतना जेवायला बोलव, आई म्हणाली. हो आई, सांगते, संयू म्हणाले. मग संयू विक्रांतला कॉल करायला रूममध्ये गेली. विक्रांतने तिचे आमंत्रण स्वीकारले. संध्याकाळी संयू लवकरच आवरत होती. तिच्याही नकळत तिचं मन विक्रांतचा विचार करत होते. छान अशी ती तयार होत होती. आईने छान असा स्वयंपाक तयार केला होता. रात्री 8 वाजता विक्रांत संयूच्या घरी आला.
विक्रांत आज कॅज्युअल ड्रेसमध्ये आला होता. खूप चार्मिंग दिसत होता. संयूची नजर त्याच्यावरून हटत नव्हती. आईलाही विक्रांत एका नजरेत आवडला. आईने त्याचे आभार मानले. तसा विक्रांत म्हणाला, आई अहो असं काही बोलू नका. संयोगिताच्या जागी दुसरी कोणतीही मुलगी असती तरी मी तिला मदतच केली असती. मग गप्पा मारत त्यांचे जेवण झाले. संयूचा 2 बेडरूमचा फ्लॅट होता. एक गॅलरी होती. विक्रांत सर, हे आमचं छोटंसं घर, संयू त्याला घर दाखवत म्हणाले. <clears throat> Sanyogita, घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असलं पाहिजे ना? हो नक्की. मग ते दोघेही गॅलरीत गप्पा मारत बसले. संयू तिच्या शिल्पकलेबद्दल बोलत होती. विक्रांतने आपल्या बिझनेसबद्दल तिला माहिती दिली. बराच उशीर झाला तसा विक्रांत जायला निघाला. मिस संयोगिता, आईस्क्रीम खायला येणार? त्याने विचारले. आईस्क्रीम संयूचा वीक पॉईंट होता. ती लगेच हो म्हणाली. तुम्हाला कसे माहीत की मला आईस्क्रीम खूप आवडते? संयोगिताने विचारले. कसं आहे ना संयोगिता, मोस्टली तुम्हा मुलींना चॉकलेट आणि आईस्क्रीम फार प्रिय असते. सो I guess तुम्हालाही ते आवडत असेल, विक्रांत म्हणाला. ओह चला, संयू म्हणाली. मग ते दोघे जवळच्या आईस्क्रीम पार्लरला आले. संयूला मस्तानी फार आवडायची. तिने मस्तानी घेतली. विक्रांतचा फेवरेट केशर पिस्ता घेतला. विक्रांतला संयूचा सहवास हवाहवासा वाटत होता. हा क्षण, ही वेळ इथेच थांबावी आणि संयूला असंच बघत राहावे असं त्याला वाटत होते. संयू ही चोरून चोरून विक्रांतला बघत होती. त्याचं घायाळ करणारं मर्दानी रूप डोळ्यात साठवत होती. तिला थोडा वेळ ते दोघं तेथे थांबून तिला घरी सोडून विक्रांत घरी जायला निघाला. संयूचा विचार त्याच्या डोक्यातून जात नव्हता. तो प्रेमात पडला होता. संदीपला ही गोष्ट सांगणे गरजेचे होते, नाहीतर त्याला उशिरा समजले तर तो जाम भडकणार असा विचार करून त्याने संडेला कॉल लावला. आता घरी ये, महत्त्वाचे बोलायचं आहे, विक्रांत म्हणाला. विकी, आता रात्रीचे 10 वाजलेत, आता काय महत्त्वाचे बोलायचे तुला, सकाळी बोलू. I am tired, Sandeep म्हणाला. सँडी, आत्ता आलास तरच मी सांगेन, नाहीतर नाही. खूप महत्त्वाचं आहे, तू आत्ता येतो आहेस. इतकं बोलून विक्रांतने फोन ठेवला. संदीपला समजेना याला काय बोलायचं असेल. जिगरी यार होता ना विक्रांत त्याचा. मग संदीप त्याला दुखणार नव्हता. लगेचच आवरून तो त्याला भेटायला आला. विक्रांत जस्ट घरी पोचला होता. फ्रेश होऊन तो सँडीची वाट बघत होता. 10 मिनिटातच संदीप तिथे आला. विकी, काही अर्जंट काम आले आहे का? काय बोलायचं आहे तुला? सँडीने विचारले. सँडी, बस तरी निवांत, मग सांगतो, विक्रांत म्हणाला आणि संदीप मग त्याच्या समोरच्या चेअरवर बसला. बाल्कनीत ते बसले होते. विक्रांत गालातल्या गालात हसत होता, कारण त्याला संयूचा हसरा चेहरा दिसत होता. सँडीने ते पाहिले. Vicky, are you all right? तब्येत ठीक आहे ना तुझी? संदीपने विचारले. हो Sandy, I am fine and I am in love with Sanyogita. काय, तू आणि प्रेमात पडलास? कसं शक्य आहे विकी? संदीपने विचारले. सँडी, मलाच नाही समजले की हे कसे झाले, पण it's true, मी प्रेमात पडलो आहे. संयोगिता मला खूप आवडते, विक्रांत म्हणाला. पण विकी, हे कधी आणि कसे झाले? मी असतो 24 तास तुझ्यासोबत, मग मला कसे नाही समजले? आणि तू त्या दिवशी हॉटेलमध्ये संयोगितासोबत तो मुलगा कोण होता, का भांडला होता तिच्याशी? संदीपने विचारले. सँडी, वेट वेट, सगळं सांगतो तुला. मग विक्रांतने संयोगिता दुसऱ्या वेळेस भेटली ते सांगितले. काल कशी संयू परत त्याला धडकली, मग पुढे काय झालं ते सगळं विक्रांतनेच सँडीला सांगितले. ओ नाईस लव्ह स्टोरी विकी, पण तू संयोगिताला आवडतो का?
संदीपने आपली शंका बोलून दाखवली. सँडी, मला ती चोरून चोरून बघत असते. तिच्या नजरेत बघितले तर माझ्याबद्दल आदर दिसतो. मला वाटते की तिलाही मी आवडत असेन, विक्रांत म्हणाला. विक्रांतला नाही म्हणेल अशी मुलगी अजून तरी जन्माला आली नसेल, संदीप म्हणाला. Great bro, I am so happy for you, म्हणत सँडीने विक्रांतला मिठी मारली. मग कधी संयोगिताला प्रपोज करणार आहेस? सँडीने विचारले. सँडी, मला ते प्रपोज वगैरे काही जमत नाही. मला तसं बोलताही येत नाही, तुला माहीत आहे ना, विक्रांत म्हणाला. मग कसे सांगणार तिला? संदीपने विचारले. बघू, जेव्हा तशी वेळ आली की सांगेन, विक्रांत म्हणाला. संदीप खूप खुश झाला. हळूहळू विक्रांत आणि संयोगिता काही कारणाने भेटू लागले. त्यांच्यात छान मैत्री झाली आणि नकळतपणे दोघे एकमेकात गुंतत गेले. इकडे विराजने मल्हारला पोलीस चौकीत बोलावून चांगला दम दिला होता. आत्ता तुला सोडत आहे, पण पुन्हा तू संयोगिताच्या वाटेला गेलास तर मग तुझी काही खैर नाही. नशीब तुझे, संयोगिताने तुझ्यावर जबरदस्ती केली अशी केस नाही टाकली, विराज म्हणाला. असं खूप काही सांगून विराजने मल्हारच्या मुसक्या बांधून टाकल्या होत्या. संयूच्या आईने तिच्या लग्नाबद्दल काळजी वाटते असं विक्रांतकडे बोलली होती. तेव्हा आणायचा विषय निघालाच आहे म्हणून विक्रांत म्हणाला की संयोगिताशी मी लग्न करायला तयार आहे, कारण माझं तिच्यावर प्रेम आहे. आई खूप खुश झाली. तिने संयूला लग्नाबद्दल विचारले तसे तिने लाजून होकार दिला. मनोमन दोघं प्रेमात तर पडलेच होते, पण अजून एकमेकांना बोलले नव्हते. आईने संयूच्या बाबांबद्दलही विक्रांतला सांगितले. तसे विक्रांत म्हणाला, मला काहीही फरक पडत नाही. माझ्यासाठी माझी गीतू, हो मी तिला गीतूच म्हणेन, मला जास्त प्रिय आहे. आणि आई, तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमचा मुलगाच आहे असं समजा, विक्रांत म्हणाला. विक्रांतचा मनाचा मोठेपणा पाहून मोठेपणा आईला दिसून आला. तोही अनाथ आहे तर त्याला आईचे प्रेम द्यायचे असे त्यांनी ठरवले. लवकरच चांगला मुहूर्त बघून संयू आणि विक्रांतचे लग्न झाले. मल्हार खूप चिडला होता. संयूने विक्रांतशी लग्न केले हे समजताच पण तो काही करू शकत समजले पण तो काही करू शकत नव्हता. विक्रांत खूप प्रेम करत होता संयूवर. संयू मल्हारला विसरून पूर्णपणे विक्रांतमय झाली होती. त्यालाही ती तितकंच भरभरून प्रेम देत होती. सुरेखा मावशी, श्याम, रमेश, सँडी, विराज या लग्नामुळे खूप आनंदी झाले. संयू सगळ्यांना आवडली. तिनेही सगळ्यांची मनं जिंकून घेतली. विक्रांतने तिच्यासाठी आपल्या घरात स्वतंत्र स्टुडिओ उभा केला. तिथे संयू तिचं काम करीत असे. आनंदात सुखाचा दोघांचा संसार सुरू होता. लग्नाची दुसरी ॲनिव्हर्सरी साजरा करायला ते गोव्याला गेले आणि परत येताना त्यांचा अपघात झाला. त्यात संयूची मेमरी गेली. तर आज आपण इथंच थांबतो आहोत. तर इथंपर्यंत आपण पाहिलं होतं की त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यानंतर मग संयूची मेमरी लॉस झाली. इथपर्यंत आपण ही कथा ऐकली होती. आता पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता खरंच संयोगिताची मेमरी परत येते का, मल्हारचं काय होतं, विक्रांत आणि संयोगिता खरंच पुन्हा एकत्र येतात का, हे सगळं पाहण्यासाठी म्हणजेच ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. म्हणजेच बेल आयकॉनचं बटन दाबा, त्यामुळेच ऑल नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर असेच अजून माहितीपर व्हिडिओ आणि माझे कथांचे व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासाठी घेत येत राहीन. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.